नमस्कार, सुमन ब्लॉगिंग चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की गॅलरीमध्ये मी नवीन कुंड्या आणून झाडांचं लावणी कशी केली आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. कारण मी पूर्वीची जी झाडं होती ती पूर्ण कट केलेली आहेत, कारण खूप उंच गेलेली होती. आणि आता मी गॅलरीला पत्रा टाकून घेतल्यामुळे मी ठरवलं छोटी झाडं लावूया, म्हणून मी छोट्या कुंड्या आणलेल्या आहेत. आणि हे मी कलरसाठी हे ट्रिपल तेल वगैरे आणलेले आहेत. थोडेसे आपण दरवाजाला किंवा तुळशीला वगैरे कलर देण्यासाठी हे कलर आणले होते. आणि ह्या एक डझन कुंड्या आणलेल्या आहेत. ह्या लहान साईजमध्ये कुंड्या आहेत, पाहू शकता. जेणेकरून मी जे ग्रिल मारले तिथं बाहेर ह्या कुंड्या बसतील त्या साईजमध्ये आणलेल्या आहेत. आणि ह्या मागच्या जुन्या कुंड्या आहेत आणि ह्या खूप मोठ्या आहेत, त्यामुळं मी ह्या सगळ्या आता मोकळ्या करून ठेवल्यात. आणि थोड्याफार आहेत त्याच्यामध्ये आळूची वगैरे आहेत जुनी झाडं, बाकीची तर मी काढून टाकली. हे पाहू शकता ह्या कुंड्या अशा साईजमध्ये मी अशा एक डझन कुंड्या आणलेल्या आहेत, जे त्या पलीकडं बसू शकतील त्यासाठी मस्त अशा कुंड्या आहेत. आणि थोडीशी मी अगोदर दोन झाडं आणली होती, एक गुलाबाचं आणलं होतं आणि जास्वंदीच्या ज्या काटक्या आहेत त्या आणल्या होत्या लावण्यासाठी. आणि त्या काटक्या लावून खूप छान फुटलेल्या पण आहेत, आत्ता खूप मस्त फूट येऊन कळ्या पण निघाल्यात. आणि मी हे गुलाबाचं वगैरे झाड लावून घेतलं आणि एक 8-10 दिवसांनी मी नंतर ना अजून 2-4 झाडं आणलीत. आणि हे सगळा व्हिडिओ मी एकदमच म्हणजे आता हे करत आहे, एडिट करत आहे, कारण की थोडं थोडं करण्यापेक्षा म्हटलं सगळं एकदमच करूया. हे पाहू शकता हे गुलाबाचं झाड आणि ह्या काटक्या जास्वंदीच्या मी लावून घेतल्या आधी, आणि ही झाडं छान झालेली पण आहेत आता. आणि नंतर ना मग मी दुसरी झाडं लावण्यासाठी, आणि ह्या कुंड्यांना होल नाही आहेत पाहू शकता. आणि हे कुंड्यांमध्ये कलर कालवले होते, कारण कलरसाठी म्हटलं दुसरी भांडी खराब करण्याऐवजी आहेत ह्या कुंड्या, म्हणून ह्यातच कलर कालवले, त्यामुळं कलरने खराब झाल्यात. आणि आपल्याला झाडच लावायची आहेत. आणि ह्या कुंड्यांना होल नाही आहेत, बिना होलच्या आहेत, त्यामुळं पाणी तापायला ठेवलेलं तिथंच मी सळई तापायला ठेवली आणि त्याच्या साह्याने होल करत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि होल असणाऱ्या पण कुंड्या भेटतात, पण त्याला खूप सारे होल असतात आणि एवढे सारे होल असतील तर पाणी टाकलेलं बिलकुल राहतच नाही उन्हाळ्या दिवसाला, लगेचच सगळं खाली निघून जातं आणि मग झाडं वाळतात आणि सारखं सारखं पाणी टाकावं लागतं. त्यामुळे मी नेहमी अशाच कुंड्या आणते ज्यांना होल नसतात. मग त्या कुंड्यांना आपल्याला जितके हवे तितके होल आपण पाडू शकतो. आपल्याला वाटलं एक किंवा दोन, तसं मी अगोदरच्या कुंड्यांना 2-2 पाडले होते, ह्यांना 4-4 पाडलेत. जशी झाडं असतील त्यानुसार आपल्याला ठरवता येतं. काही झाडांना पाणी जास्त लागतं तर त्यांना कमी होल पाडायचे, काही झाडांना पाणी कमी लागतं तर त्यांना जास्त होल पाडायचे असं मी ठरवते. त्यासाठी मी अशा कुंड्या आणते. आता मी ही 4 झाडं आणलेली आहेत. मी ह्या 4 झाडांच्या कुंड्या तयार केल्यात. आणि इथं व्हिडिओ करायला कोणच नव्हतं आणि गुरुवारचं माझं मौन व्रत असतं. आणि मी काय केलं, कॅमेरा साईडला लावून ठेवला, असा लांबच लावला होता थोडासा स्टँडला. आणि हे करायला व्हिडिओ करत होते, सगळं काही दाखवत होते व्यवस्थित, कसं ते होलावरती काय ठेवायचं काय नाही ठेवायचं. कुंडीमध्ये होलामध्ये तुम्ही पंती ठेवू शकता, एखादा खापर ठेवू शकता किंवा असा जाळीदार कपडा ठेवू शकता, ज्यामुळे पाणी पण ड्रेन होतं आणि आरामात आपण काय काय करायचं ते मी दाखवलं होतं. पण ते काही क्लिअर दिसतच नाही आहे, पूर्ण व्हिडिओ ब्लर झाला, त्यामुळे मी तो डिलीटच केला आहे, थोडासा ठेवला आहे तुम्हाला दाखवायला. पाहू शकता बिलकुल क्लिअरिटी नाही आहे. आणि मी आता ही झाडं लावताना काय काय करते ते दाखवत आहे तुम्हाला. मी काय केलं, अगोदर थोडेसे मी कोळशे आणलेले आहेत गावावरतून 1-2 किलो, तर मी ते तसेच ठेवलेले. तर मी काय करते, एक मूठ दीड मूठ कोळशे, थोडीशी माती टाकते तळाला, दीड मूठ कोळशे टाकते, त्याच्यावरती शेणखत आणलेले 1, 2, 3 मुठा शेणखत टाकते, वरतून परत थोडीशी माती टाकते. आणि विकत जे आणलेलं झाड असतं त्याचं थोडंसं खालच्या मुळ्या वगैरे खोलायच्या, त्याची माती खोलायची आणि ते झाड त्या मातीवर ठेवून घ्यायचं कुंडीत. आणि जर ती माती जास्त फोडलेली असेल तर त्या मातीत आपली घरची माती मिक्स करायची, कारण विकतची माती पूर्णपणे चिकट असती, तर त्यासाठी आपली माती थोडी घरची दरदरी चिकट मातीमध्ये कालवायची आणि ती कडेने वतून झाड असं हे करून घ्यायचं. आणि मी सगळी झाडं आधी लावून घेते, साईडला ठेवून घेते आणि नंतर पाणी ओतते, म्हणजे कचरा होत नाही. आता झाडं माझी लावून झालेली आहेत आणि व्हिडिओ तो पूर्ण कटच झालता. तुम्हाला मी दाखवत आहे जी झाडं मी लावली आहेत तिथे पहा, मस्त असं मी कडेला या सगळ्या कुंड्या ठेवून घेतलेल्या आहेत आणि ही झाडं मी आगं मागं अशी लावून आता हा पूर्ण व्हिडिओ त्याचा शूट करत आहे. हे पाहू शकता किती छान फुलं आलेली आहेत झाडांना. आणि आता मी छोट्या कुंड्या आणल्या त्यामुळे जास्त उंच वाढणार नाही झाडं. आधीच्या कुंड्या खूपच मोठ्या होत्या, पाहू शकता किती छान वाटतंय. आणि आता मी इथं सगळी फुलाचीच झाडं लावलीत, कारण की खूप छान ऊन येतं इथं आणि पूर्ण दिवसभर ऊन राहतं. पहिलं कसं ऊन कमी यायचं आणि त्यामुळं झाडं ना जगायचीच नाहीत, किंवा छोटी झाडं जर आणली तर ती छोट्यापणीच खराब होऊन जायची. आता मी पूर्ण सगळी साफसफाई करून घेतलेली आहे, गॅलरी वगैरे सगळ्या कुंड्या वगैरे बाहेर ठेवून घेतल्या आणि हातपाय तोंड वगैरे धुवून म्हटलं आता हे सगळं क्लीन करून घ्यावं, कारण की व्हिडिओ करायला कोण नव्हतं, तर लांब असा कॅमेरा लावूनच मी सगळं करत आहे आणि थोडासा व्हिडिओ शूट करत आहे. आणि गॅलरीमध्ये जी खूप घाण झाली सगळ्या कुंड्या ठेवलेल्या, म्हणजे ते सगळं आपण माती केली ती, तर ते धुवून घेत आहे मी, पाहू शकता. आता हे सगळं धुवून वगैरे घेतलं आणि इथं थोड्याशा अजून 2-3 कुंड्या शिल्लक आहेत, कारण काय काय झाडं जुन्या कुंड्यातने आहेत, ह्या पण लावणारच आहे मी. तर म्हटलं पाणी भरून ठेवते मी, कधी.